नमस्कार. शेतावर जायला रस्ता नाहीये किंवा आहे पण मग अतिक्रमणामुळे वैताग आलाय, शेतमाल बाजारात कसा न्यायचा ही चिंता असतेच नाही का?
हो, अगदी.
तर आज आपण महाराष्ट्र शासनाच्या ग्रामीण रस्त्यांवरील एका अगदी नवीन निर्णयाबद्दल बोलणार आहोत. म्हणजे तुमच्या पायवाटा, गाडीमार्ग, पाणंद रस्ते यांचं काय होणार?
हं.
आणि हो, ही अतिक्रमणं कशी हटवली जाणार हे सगळं समजून घेऊयाच.
बरोबर.
आणि हो, अशीच जमिनीच्या कायद्यांची आणि सरकारी योजनांची एकदम सोप्या भाषेत माहिती हवी असेल ना, तर आपला महसूल शाही चॅनल लगेच सबस्क्राईब करा. फुकट आहे.
हो, नक्की करा.
आणि हा भाग शेवटपर्यंत बघा हा, कारण यात अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया आम्ही अगदी सोप्या भाषेत स्टेप बाय स्टेप सांगितली आहे. चला तर मग सुरुवात करूया. काय आहे की गावात ना शेतीच्या रस्त्यांवरून नेहमीच भांडणं होतात. कधीकधी तर अगदी तू तू मैम्यापर्यंत विषय जातो.
खरे.
सरकारने आता यावर काहीतरी नवीन नियम आणलाय असं ऐकतोय.
अगदी बरोबर बोललात. शेतकऱ्याला पेरणीसाठी, कापणीसाठी आणि महत्त्वाचं म्हणजे माल बाजारात नेण्यासाठी बारमाही रस्ता लागतोच.
हो तर.
पण होतं काय की अनेक रस्त्यांच्या सरकारी दप्तरी नोंदीच नव्हत्या किंवा मग लोकांनी त्यावर अतिक्रमणं केली होती. म्हणून 29 ऑगस्ट 2025 रोजी शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. यानुसार गावातले सगळे रस्ते म्हणजे गाव रस्ते, शिवरस्ते, गाडीमार्ग, पायमार्ग, पाणंद रस्ते.
सगळेच?
हो, सगळेच. यांचं आता सर्वेक्षण होणार आहे. त्यांच्या नोंदी अपडेट केल्या जाणार आहेत, अतिक्रमणं काढली जाणार आहेत आणि प्रत्येक रस्त्याला एक विशिष्ट ओळख क्रमांक मिळणार आहे.
अरे वा!
माझ्या अनुभवातून सांगते, यामुळे भविष्यातले जवळपास 90% वाद टळतील बघा.
भारीच की. पण हे नक्की कोणकोणत्या रस्त्यांना लागू आहे? म्हणजे फक्त नकाशावर दिसतात तेच की जे पूर्वापार वापरात आहेत त्यांना पण?
नाही नाही, यात सगळेच रस्ते येतात. एकतर जे नकाशावर आहेत, गाव रस्ते, हद्दीचे रस्ते, जे जुन्या 1890 1930च्या सर्वेक्षणात दिसतात ना भरीव रेषेने, ते.
हो हो.
मग येतात पोटखराब जमीन प्रकारातले रस्ते, म्हणजे गाडीमार्ग साधारण 16 ते 21 फूट रुंदीचे आणि पायमार्ग ते थोडे अरुंद 8.25 फूट रुंदीचे.
अच्छा.
हे जरी खाजगी जमिनीतून जात असले तरी ते शासनाच्या मालकीचे आहेत हे लक्षात घ्या.
अच्छा, हे महत्वाचं आहे.
आणि तिसरे म्हणजे जे नकाशावर नाहीत पण पूर्वापार वापरात आहेत, आपले वहिवाटीचे रस्ते किंवा पाणंद रस्ते म्हणतो आपण ज्यांना, ते सुद्धा यात येतात.
हम्म.
क्विक फॅक्ट सांगू का? महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चं कलम 20 काय सांगतं की जे मूळ भूमापनावेळी नोंदवलेले गाव रस्ते आणि हद्दीचे रस्ते आहेत ना, ते थेट शासनाच्या मालकीचे आहेत. म्हणजे त्यावर कोणी खाजगी हक्क सांगू शकत नाही.
वा, भारी माहिती दिलीत. म्हणजे आता आमच्या बीडहून रमेश भाऊंनी विचारलंय की त्यांच्या गावात एक रस्ता आहे, तो नकाशावर नाहीये, पण सगळे लोक वर्षानुवर्ष वापरतात, त्याचे काय होणार?
रमेश भाऊंचा प्रश्न एकदम बरोबर आहे आणि महत्वाचा आहे. अशा रस्त्यांसाठीच गावात तलाठी, ग्रामसेवक, कोतवाल आणि पोलीस पाटील हे सगळे मिळून शिवार फेरी करणार आहेत. म्हणजे शेताशेतात फिरून पाहणी करतील.
अच्छा, शिवार फेरी.
हो, आणि मग ते दोन याद्या बनवतील. एक नकाशावर असलेल्या रस्त्यांची, ती प्रपत्र 1 मध्ये, आणि दुसरी नकाशावर नसलेल्या पण वापरातल्या रस्त्यांची, ती प्रपत्र 2 मध्ये.
बरं.
आणि ह्या दोन्ही याद्या मग ग्रामसभेत सगळ्यांसमोर ठेवल्या जातील. लोकांकडून काही सूचना, आक्षेप असतील तर ते पण विचारात घेतले जातील.
तुमच्या गावात रस्त्यांचे असे वेगवेगळे प्रकार आहेत का? कमेंटमध्ये सांगा बरं. आता एक गैरसमज आहे बघा लोकांमध्ये, की रस्त्यावर अतिक्रमण केलं की काय होतंय, वर्षानुवर्ष कोणी काही करत नाही, मग लोक बिनधास्त जागा दाबतात.
हा, आता गैरसमजच म्हणायला हवा, कारण या नवीन निर्णयामुळे अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया अधिक सुस्पष्ट आणि बंधनकारक झाली आहे.
म्हणजे आता कारवाई होणारच?
नक्कीच. तहसीलदार स्वतः पाहणी करून रीतसर प्रक्रिया सुरू करतील. त्यामुळे आता चलता हे असं म्हणून चालणार नाही, हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
मग समजा एखाद्याने रस्त्यावर अतिक्रमण केलंच असेल तर ते काढायची नेमकी पद्धत काय आहे? शेतकऱ्याची गत अगदी अडलाहारी अशी नको व्हायला ना?
अजिबात नाही होणार तसं. त्यासाठी एक ठरलेली कायदेशीर पद्धत आहे. स्टेप बाय स्टेप बघूया का?
हो, सांगा ना.
पहिलं म्हणजे पाहणी आणि नोटीस. तहसीलदार स्वतः जागेवर येऊन पाहणी करतील आणि ज्यांनी अतिक्रमण केलंय त्यांना रीतसर नोटीस देतील. दुसरं, सुनावणी. मामलेदार न्यायालय अधिनियम 1906च्या कलम 5 नुसार मंडळ अधिकारी कार्यालयात ठराव सुनावणी होईल. त्यात साक्षीदार, बाजूचे शेतकरी यांचे जबाब घेतले जातील. दोन्ही बाजू ऐकून घेतल्या जातील.
अच्छा, म्हणजे एकदम कायदेशीर प्रक्रिया आहे.
हो. तिसरं, आदेश. सगळं ऐकून, पुरावा तपासून तहसीलदार अतिक्रमण काढण्याचा लेखी आदेश देतील.
बरं.
चौथं, अंमलबजावणी. गरज वाटली तर पोलीस संरक्षणात ते अतिक्रमण काढलं जाईल आणि यासाठी शेतकऱ्याला वेगळं शुल्क द्यावं लागणार नाही.
अरे वा, हे चांगलं आहे. आणि पाचवं, नोंद. अतिक्रमण काढल्यावर भूमी अभिलेख खात्यामार्फत तो रस्ता नकाशावर सार्वजनिक रस्ता म्हणून नोंदवला जाईल, कायमस्वरूपी.
अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया समजली ना? अशाच कायदेशीर माहितीसाठी चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. आता हे रस्त्यांना विशिष्ट क्रमांक देणार म्हणालात, म्हणजे काय? काहीतरी कोड वगैरे देणार का? त्याचा उपयोग काय?
अगदी बरोबर. ओळख पटायला सोपं जावं आणि नोंदी ठेवायला बरं पडावं म्हणून प्रत्येक रस्त्याला एक कोड नंबर मिळेल.
उदाहरणार्थ?
समजा जळगाव जिल्हा आहे, त्याचा कोड 03. तालुका समजा पहिला, कोड 01. गाव क्रमांक 001. रस्त्याचा प्रकार समजा ए, म्हणजे गाव रस्ता. आणि गावातला तो पहिला रस्ता आहे तर त्याचा कोड बनेल 0301001001A.
बापरे, एवढा मोठा कोड!
मोठा वाटतोय, पण यात सगळी माहिती आहे. जिल्हा, तालुका, गाव, रस्त्याचा प्रकार A, B, C, D, E असं प्रकारानुसार आणि गावातला त्या प्रकारचा कितवा रस्ता आहे, हे सगळं एका कोडमध्ये.
अच्छा.
या कोड सिस्टममुळे भविष्यात कोणत्याही रस्त्याची माहिती एका क्लिकवर मिळू शकेल. सगळं डिजिटल होईल हळूहळू.
मग या सगळ्या नवीन नोंदी कुठे ठेवणार? सातबारावर दिसणार का रस्त्याचं नाव?
नाही, सातबारावर थेट रस्त्याची नोंद नाही येणार, कारण सातबारा हा जमिनीच्या मालकी हक्काचा पुरावा आहे. पण पण त्या रस्त्यालगतच्या जमिनीच्या सातबारावर इतर हक्कात किंवा शेरामध्ये तशी नोंद घेण्याची तरतूद नक्कीच आहे की या गट नंबरमधून अमुक रस्ता जातोय.
पण बरं, मग मुख्य नोंद कुठे?
मुख्य नोंदणीसाठी एक नवीन रजिस्टरच तयार केल्या सरकारने, गाव नमुना नंबर 1F. हे खास रस्त्यांसाठीचं रजिस्टर आहे.
अच्छा, नवीन रजिस्टर.
हो, यात त्या रस्त्याचा कोड, तो कुठल्या कुठल्या गट नंबरमधून जातोय, त्याची लांबी, रुंदी, दिशा, अतिक्रमणाबद्दल काही आदेश झाले असतील तर त्याचा तपशील, सगळी माहिती एका ठिकाणी मिळेल.
वा, म्हणजे माहिती शोधायला सोपं जाईल. हा नवीन गाव नमुना नंबर 1F तुम्हाला महत्त्वाचा वाटतो का? कमेंट करा. आता हे सगळं काम कागदावर तर ठीक आहे, पण ते व्यवस्थित पार पाडण्यासाठी काही यंत्रणा वगैरे आहे का, की फक्त कागदी घोडे नाचवणार?
नाही नाही, तसं नाहीये. सरकारने याची काळजी घेतली आहे. जिल्हा स्तरावर जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती आहे. आणि तालुका स्तरावर उपविभागीय अधिकाऱ्यांच्या एसडीओंच्या अध्यक्षतेखाली दुसरी समिती नेमली आहे.
अच्छा, समित्या आहेत म्हणजे.
हो, आणि या समित्यांमध्ये महसूल खात्याचे अधिकारी, पोलीस अधिकारी, भूमी अभिलेख खात्याचे अधिकारी, पंचायत समितीचे अधिकारी हे सगळे सदस्य असतील. ते या सगळ्या कामावर लक्ष ठेवतील आणि नियमित आढावा घेतील.
बरं, म्हणजे कामाला गती येईल अशी अपेक्षा ठेवायला हरकत नाही.
हो, नक्कीच.
मग आता खरंच शेतकऱ्यांची रस्त्यांची अडचण कायमची सुटेल असं म्हणायला हरकत नाहीये का?
जातात तेव्हा 90% वाद तिथेच मिटतात. हा निर्णय शेतकऱ्यांसाठी खूप मोठा दिलासा आहे.
काही अनुभव आहे का असा?
हो, आहे ना. एका गावात आम्ही अशीच कारवाई केली होती. तिथे जवळपास 20 वर्षांपासून रस्त्याचा वाद चालू होता. दोन गटात नेहमी तणाव असायचा.
बापरे!
पण या नवीन नियमांच्या आधारे आम्ही प्रक्रिया केली, सुनावणी घेतली, आदेश दिला आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन रस्ता मोकळा करून दिला. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघण्यासारखा होता.
अरे वा, काय सांगताय!
हो, कारण त्यांना खात्री पटली की आता ही नोंद कायमची झाली आहे आणि भविष्यात कोणी त्रास देणार नाही.
वा, म्हणजे आता रस्त्यांचे वाद मिटणार तर.
आज आपण पाहिलं की शासनाने ग्रामीण रस्त्यांच्या नोंदी, अतिक्रमणे काढणे आणि त्यांना विशिष्ट क्रमांक देण्याबद्दल काय महत्त्वाचे नियम आणले आहेत. हे खरंच खूप महत्त्वाचं आहे. बरोबर, पण एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. सरकार कायदे आणि नियम आणतं, पण खरी ताकद आपल्या हक्कांसाठी जागरूक राहण्यात आणि मिळालेल्या माहितीचा योग्य वापर करण्यात आहे. आपल्या रस्त्यांसाठी आता आपणच शेतकऱ्यांनी पुढाकार घ्यायला हवा.
अगदी बरोबर.
तुम्हाला महसूल, जमीन कायदे आणि सरकारी योजनांबद्दल अजून सोप्या भाषेत माहिती हवी आहे? मग आपला महसूल शाही यूट्यूब चॅनल खास तुमच्यासाठीच आहे. लगेच सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला अजून कोणत्या विषयावर माहिती हवी आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही नक्की प्रयत्न करू. पुढच्या भागात आपण काय पाहणार आहोत, तर शेतजमिनीच्या पोट हिश्श्याची मोजणी नेमकी कशी करायची आणि त्याचे कायदेशीर महत्त्व काय आहे हे जाणून घेऊया.
तोही महत्वाचा विषय आहे.
नक्कीच. आणि आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील व्हायला विसरू नका. तिथे तुम्हाला थेट प्रश्न विचारता येतील आणि नवीन अपडेट्स मिळतील. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि हा भाग, हा व्हिडिओ आपल्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये नक्की फॉरवर्ड करा. माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचवा. कोणाची तरी मदत होईल आणि आपल्याला आशीर्वाद मिळतील.
हो, नक्की शेअर करा.
तर हा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढच्या भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.